नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज संपूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे. यासाठी इथं साहित्य सर्व घेतलेलं आहे. सुरुवातीला मी रात्री भिजत घातलेले सडलेले गहू या गरम पाण्यामध्ये टाकून घेणार आहे आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर मी रात्री गहू भिजवल्यामुळे ह्याच्यामध्ये तांदूळ टाकणार नाही, तर एकदम छान असे ही खीर तयार होते. आता हे गॅसवर ठेवले, तोपर्यंत इकडे मी डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ अर्धी आणि मूग डाळ घेतलेली आहे अर्धी, आणि तांदूळ घेतलेत दीड वाटी. सुरुवातीला तांदूळ धुवून घ्यायचे आणि मी कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर एक ते दीड गिलास पाणी टाकायचे या दोन वाटी तांदळाला. चवीनुसार मीठ टाकायचे. आता हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचे मीठ टाकलेलं. तर छोट्या डब्यामध्ये मी डाळ टाकणार आहे. तर डाळ धुवून घ्यायचे, स्वच्छ फटकून घेतलेले आहे सुपाने. तर इथे मी डाळ टाकलेली आहे आणि डाळी डाळ शिजवायला मी बिसलरीचं पाणी टाकणार आहे एक ग्लास. आणि ही भांडं कुकरच्या बुडात ठेवणार आहे. ह्याच्यात तेल आणि हळद टाकायचे. तेल आणि हळदीने एकदम छान असं शिजते मऊसूद आणि रंगही छान येतो. तर इथे मी चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत, कट करून घ्यायचे. असं दोन फोडी नाही केल्या तरी असं बटाट्याला मध्यभागी कट करायचे थोडंसं, अशा पद्धतीने छान शिजतात, दोन भाग नाही केले तरी. तर मी दोन प्रकारचे बटाटे तुम्हाला दाखवले आहे, अशा पद्धतीने पण शिजतात, यासाठी मी असं दाखवलेलं आहे. तर कुकरमध्ये दोन गिलास पाणी टाकायचे. तर सुरुवातीला वरचा डबा मी डाळीचा बुडात ठेवणार आहे. डाळीला शिजाय वेळ लागतो, यासाठी मी बुडात ठेवणार आहे कुकरच्या. नंतर तांदूळ ठेवायचे, वर प्लेट झाकायची आणि याच्यावर बटाटे ठेवायचे. तर इथं मी वाटाणे टाकलेत, रात्री भिजत घातले होते, तर ही मध्यभागी टाकायचे आणि आता हे सर्व तीन ते चार शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यायचे. इथं छोटं कुकर लावलेलं आहे आणि इथं मोठं कुकर लावलेलं आहे, एक खिरीचं आणि एक वरण भाताचं. तर इकडं मी पीठ मळून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे ताटामध्ये आणि ताट मोठं घ्यायचे. थोडंसं तेल टाकायचे, तेलामुळं चपात्या एकदम मऊ होतात, वातड होत नाहीत, यासाठी मी एक चमचा तेल टाकले.
आता थोडं थोडं करून पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला घट्ट असं पिठाचा उंडा तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीचा एकदम छान असा उंडा तयार झालेला आहे आणि असंच झाकून ठेवायचं आहे. इथं मी भजीचं पीठ तिंबणार आहे. तर सुरुवातीला बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून मोठी. तर अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याचे साहित्य टाकायचे, ओवा, धने जिरे पावडर, लाल तिखट, हळद, मीठ टाकले आणि लसूण पेस्ट टाकलेली आहे. ती सर्व आता एकत्र करून टाकायचे आणि उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे. आता हे छान हाताने कालवून घ्यायचे, थोडंसं पाण्याचा हात लावून. आता इथे मी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली, ही पण मिक्स करून घ्यायचे. आता इथं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं पण शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या, तीन ते चार थंड होण्यासाठी खाली ठेवायचे. तर आता मी काढून दाखवणार आहे. बघू शकता एकदम छान असे बटाटे पण शिजलेले आहेत आणि वाटाणे पण शिजलेत. आता हे सर्व बाजूला काढून ठेवायचे. बघू शकता एकदम छान असा भात शिजलेला आहे. आता वरण पण छान शिजलेलं आहे. सुरुवातीला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आणि फोडी बनवून घ्यायच्यात आणि सुरुवातीला मी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने फोडी तयार करून घ्यायच्यात. आता इथं सर्व बटाट्याच्या फोडी तयार करून झालेल्या आहेत. तर थोडेसे लहान लहान फोडी बनवल्यात. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि फोडणीसाठी एक चमचा तेल टाकायचे. तर इथं मी एक ते दीड चमचा तेल टाकलेला आहे. जिरे मोहरी टाकायची, कांदा टाकायचा तळण्यासाठी आणि एकदम गुलाबी रंगामध्ये कांदा तळून घ्यायचा आहे. इथे लसण पेस्ट टाकलेली आहे थोडीशी, ही पण तळून घ्यायची छान. तर इथे मी कढीपत्त्याचे दोन चार पानं टाकलेले आहेत, हे पण तळून घ्यायचे छान. आता इथं चवीनुसार मीठ टाकायचे. आता कांदा थोडासा तळत आलेला आहे गुलाबी रंगामध्ये. काळं तिखट टाकायचे एक चमचा आणि इथं मी पनीर मसाला टाकलेला आहे. तर या पनीर मसाल्यामुळे बटाट्याची भाजी एकदम चवदार लागते.
आणि आता सर्व मसाला एकजीव झालेला आहे आणि त्याच्यात बटाट्याच्या फोडी टाकायच्या. आता सर्व मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचे. मसाल्याची चव मिसळण्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकले आणि थोडंसं शिजवून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. इथं मी कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, थोडासा टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व एकत्र करून मी आता गॅस बंद केलेला आहे आणि एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. आता मी वरण बनवणार आहे, यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे. तर दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे सुरुवातीला. आणि इकडं मी वरण आता एकदम छान असं फेटून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, मीठ थोडंसंच टाकलेलं आहे, थोडंसं सपक वरण काढणार आहे, यासाठी मी थोडंसं मीठ कमी टाकलेलं आहे. आता इथं गरम पाणी टाकलेलं आहे, सर्व मिक्स करून घेतले. आता फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालेलं आहे, आता जिरे मोहरी टाकायची याच्यामध्ये. दोन चार कढीपत्त्याचे पाने टाकलेत, लसण पेस्ट टाकायची आणि एक टोमॅटो कट करून ठेवलेला आहे ती पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. आता बेडकी मिरची पावडर आणि घरगुती लाल तिखट टाकले. आता हे तेलामध्ये एकदम छान असं मऊ झालेलं आहे आणि याच्यात मी आता सांबार मसाला पण टाकलेला आहे. धने जिरे पावडर टाकायचे. तर आता इथं मी वरण टाकणार आहे. जेवढं पाणी लागणार आहे तेवढं टाकायचं याच्यामध्ये, जास्त पातळ पण करायचं नाही, जेवढं बसेल एवढं पाणी टाकायचं आहे. मीठ आणखीन थोडंसं टाकलेलं आहे, थोडंसं रंग येण्यासाठी हळद टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली. आता एकदम छान असं वरणाला उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि इथं वरण तयार झालेलं आहे, बघू शकता. आता इथं खीर शिजलेली आहे, तुम्हाला आता खीर दाखवत आहे, बघू शकता एकदम मऊसूद अशी झालेली आहे भातासारखी. तर रात्री भिजत घातल्यामुळे एकदम छान अशी शिजलेली आहे. तर आता पळीनं छान हटून घ्यायचं ह्याला. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे, विलायची पावडर टाकली, गूळ टाकलेला आहे. आता हे सर्व हटून घ्यायचं आहे. थोडंसं गॅसवर ठेवून मी गरम करून घेणार आहे. तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे, खिसून घेणार आहे. तर चिप्सच्या खिसणीनं मी खिसून घेणार आहे.
तर एकदम छान पातळ असे काप निघतात आणि बारीक तुकडे करून घ्यायचेत कात्रीने. आणि हे सर्व आता खिरीमध्ये टाकणार आहे. तर आता गूळ वितळेपर्यंत खीर खीर गॅसवर ठेवणार आहे. तर बघू शकता एकदम छान अशी खीर तयार झालेली आहे. आता मी याच्यामध्येच तूप टाकणार आहे. तर हे सर्व स्वयंपाक मी म्हणजे आमच्यात मुलं जेवू घालतात शनिवारी, याला मुंजे म्हणतात, त्यासाठी करत आहे. तर इथं मी दूध टाकलेलं आहे. दूध पण गॅस बंद केल्यावर टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचे. बघू शकता एकदम छान अशी आता पीठ एकदम छान असं मऊ झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून पीठ ही एकजीव करून घ्यायचे आणि आता याच्यात चपात्या बनवायच्या. सुरुवातीला मी गाईला आणि कावळ्याला निवद बनवत असते, तर सुरुवातीला मी छोटी चपाती बनवत आहे. आणि नंतर मोठी चपाती बनवत आहे. थोडंसं मध्यभागी तेल लावून अशा पद्धतीने उंडा तयार करून पीठ लावून चपात्या सर्व लाटून घेणार आहे. आता इथं बघू ते शकता एकदम छान असं सर्व स्वयंपाक झालेला आहे. आता माझ्या शेवटी चपात्या राहिल्या होत्या, ती पण आता बनवून घेत आहे. तर बघू शकता सर्व चपात्या माझ्या इथं तयार झालेल्या आहेत आणि सर्व स्वयंपाक दाखवत आहे तुम्हाला. अशा पद्धतीचा माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर मी आता सुरुवातीला देवाला निवद दाखवणार आहे. यासाठी ताट घेतलेलं आहे एक आणि सर्व जेवण याच्यामध्ये वाढून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असा स्वयंपाक झालेला आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.